Hello, Deepali's cake part and recipesमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. चला तर आज मस्त आपण चना मसाला किंवा चण्याची सुकी भाजी कशी साध्या सोप्या पद्धतीने आपण कशी करायची ते आपण बघूया. तर चणे जे आहेत ते मी आठ तास भिजत घातले होते, नाहीतर आपण ओव्हरनाईट असे भिजत घालू शकता सकाळी भाजी करायची असेल तर. आणि कुकरमध्ये एक चार शिट्ट्या काढून घेतल्या की छान असे हे चणे शिज शिजतात, त्याच्यामुळे चार शिट्ट्या काढून घ्यायच्यात कुकरच्या. तर झालेले आहेत शि चणे शिजून झालेले आहेत. तर आपण चणे बाहेर काढलेत. कुकर थंड झाल्यानंतर कढईमध्ये आपण थोडंसं जिरे आणि धने आपल्या आवडीनुसार, म्हणजे प आपल्याला जेवढी क्वांटिटी मसाल्याची पाहिजे आहे तेवढं टाकून घ्यायचे आहेत. भाजून छान असे व्यवस्थित भाजल्यानंतर त्याच्यानंतर खोबरं घ्यायचं आहे. खोबरं पण थोडंसं भाजायचं आहे. आणि त्याच्यानंतर हे सगळं जे वाटण आहे त्याच्यामध्ये कोथिंबीर आणि लसूण घालून हे जे वाटण आहे ते पेस्ट तयार करून घ्यायचे. कढईमध्ये तीन पळ्या तेल टाकून घ्यायचं आणि थोडंसं त्याच्यामध्ये जिरं मोहरी आपण फोडणीसाठी टाकून द्यायचे. चार ते पाच कढीपत्त्याची पानं टाकून द्यायची आहेत. छान अशी फोडणी तयार झाल्यानंतर मसाला जो वाटलेला आहे आपण तो ह्याच्यामध्ये फोडणीमध्ये ओतून द्यायचा. कोल्हापुरी लाल तिखट मसाला मी तीन चमचे टाकलेला आहे आणि तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त तिखट करू शकता. तर थोडीशी हळद अर्धा चमचा आणि चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि मसाला छान असा व्यवस्थित कलर लाल कलर म्हणजे तेल सुटेपर्यंत भाजून घ्यायचा आहे. आणि उकडलेले जे वाटाणे चणे आहेत सॉरी ते आपण ह्याच्यामध्ये टाकून द्यायचं आणि मसाल्याचं जे पाणी आहे थोडंसं टाकून द्यायचं. जर तुम्हाला थोडीशी ग्रेव्ही हवी असेल तर थोडंसं एक्स्ट्रा पाणी टाकलं तरी पण चालेल. तर अशा पद्धतीने मस्त छान असं हे खूप सुंदर अशी ही भाजी होते साध्या सोप्या पद्धतीने. तर बघू शकताय छान असं झाकण लावून घ्यायचं याला आणि असं एक दहा मिनिटांनी छान असं वाफ येऊ द्यायची आहे, जेणेकरून जे पाणी आपण घातलेलं आहे ते थोडंसं आटून जाईल. आणि बघू शकताय भाजी अशी छान झालेली आहे, खायला छान लागतेच, मस्त अशी होते चमचमीत अशी छान भाजी, चण्याची उसळ म्हणू शकता किंवा चना भाजी असंही म्हणू शकता. तर नक्की तुम्हाला जर आवडली असेल तर प्लीज मला माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुम्हाला माझे जर व्हिडिओ तुमच्या मोबाईलवर पहिल्यांदा दिसण्यासाठी प्लीज बेल आयकन दाबायला विसरू नका आणि लाईक शेअर करायला प्लीज माझे व्हिडिओ लाईक आणि शेअर करा. तर बघू शकताय चण्याची भाजी खूप सुंदर झालेली आहे.